44व्या सांगली लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी झालेल्या मतदानाची मतमोजणी येत्या 4 जून 2024 रोजी वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशन मिरज येथे होणार आहे. मतमोजणी विधानसभा मतदारसंघ निहाय प्रत्येकी 14 टेबलवर होणार आहे. मतमोजणीच्या दिवशी उमेदवार आणि त्यांच्या नियुक्त प्रतिनिधींनी निवडणूक नियमांचे काटेकोरपणे पालन करून प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलं. उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींना मतमोजणीच्या प्रक्रियेबाबत माहिती देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीस उपजिल्हा निवडणूक अधिकारी नीता शिंदे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर विकास खरात, उपजिल्हाधिकारी राजीव शिंदे, उपजिल्हाधिकारी सविता लष्करे, उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्नेहल कनिचे यांच्यासह उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशन मिरज येथील स्ट्रॉंग रूममध्ये EVM कडेकोट बंदोबस्तात सुरक्षित ठेवले आहेत. 4 जून रोजी सकाळी 8 वाजता मतमोजणीस प्रारंभ होणार असून सकाळी 7 वाजता उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या समक्ष स्ट्रॉंग रूम उघडण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले. यासाठी नियुक्त प्रतिनिधींनी वेळेत उपस्थित राहावे. मतमोजणी केंद्रांवर मोबाईल वापरास अनुमती नसल्याने मतमोजणी प्रतिनिधी व अन्य कोणीही मोबाईल, स्मार्टवॉच सोबत ठेवू नये. मतमोजणी केंद्रांवर नियुक्त प्रतिनिधींना ओळखपत्र देण्यासाठी उमेदवारांनी त्यांच्या प्रतिनिधींची माहिती प्रशासनात विहित वेळेत द्यावी. प्रतिनिधींची नावे कळविताना विधानसभा मतदारसंघ निहाय आणि टेबल क्रमांकानुसार नावे कळवावीत. त्यानुसारच त्यांना त्या पद्धतीनं ओळखपत्र वितरित केली जातील. प्रतिनिधींनी ओळखपत्राशिवाय ओळखीचा आणखी एक पुरावा म्हणून आधार कार्डही सोबत ठेवावे. ओळखपत्राचा गैरवापर होणार नाही याची दक्षता घ्यावी. प्रतिनिधींना त्यांना नेमून दिलेला टेबल सोडून इतर कोठेही फिरता येणार नाही. 44व्या लोकसभा सांगली मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघ निहाय प्रत्येकी 14 टेबलवर मतमोजणी होणार आहे. यामध्ये 281 मिरज विधानसभा मतदारसंघातील 309 मतदान केंद्रांवरील मतमोजणी 22 फेरीत, 282 सांगली विधानसभा मतदारसंघातील 308 मतदान केंद्रांवरील मतमोजणी 22 फेरीत, 285 पलूस कडेगाव मतदारसंघातील 285 मतदान केंद्रांवरील मतमोजणी 20 फेरीत, 286 खानापूर विधानसभा मतदारसंघातील 348 मतदान केंद्रांवरील मतमोजणी 25 फेरीत, 287 तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील 299 मतदान केंद्रांवरील मतमोजणी 21 फेरीत आणि 288 जत विधानसभा मतदारसंघातील 281 मतदान केंद्रांवरील मतमोजणी 20 फेरीत होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.